गोकुळ एक साधं पण पवित्र गाव. शांत वायाने झुलणाऱ्या शेतांमध्ये गायींच्या घंट्या वाजतात आणि लोकांच्या चेहऱ्यावर साधेपणातला आनंद झळकतो. पण त्या एका रात्रीने गोकुळाच्या नशिबात एक नवं पान लिहिलं. कारण त्या रात्री जन्म झाला गोकुळराज श्रीकृष्णाचा. देवकी वसुदेवाच्या कारागृहातील तो दैवी क्षण म्हणजे विश्वाच्या सर्व प्रेमाचा आणि प्रकाशाचा आरंभ होता. दैवी आगमनाची कथा. रात्रीचा अंधार जडलेला होता. गोकुळातील लोक गाढ झोपलेले, पण मथुरेच्या कारागृहात देवकी आणि वसुदेव हे दुःखात होते. त्यांच्या आठव्या अपत्याचा जन्म झाला. एक तेजस्वी, निळसर वर्णाचा बालक. त्याच्या चेहऱ्यावर शांतता आणि डोळ्यात विश्वाचं तेज होतं. कारागृहातल्या भिंती स्वतः हलल्या आणि वसुदेवाला दैवी आज्ञा झाली, हा बालक गोकुळात ने, नंदाच्या घरी. त्या क्षणी सर्व दरवाजे उघडले, जेलर झोपले आणि गंगेच्या पाण्यातून वसुदेव बालकाला उचलून चालू लागला. यमुनामाईच्या लाटा उसळल्या, पण त्या बाळाच्या चरणांना स्पर्श करून शांत झाल्या. मेघांनी पावसाचं आवरण दिलं आणि सर्पशेषाने आपलं फण उघडून त्या बाळाचं रक्षण केलं. वसुदेव गोकुळात पोहोचला. तेथे यशोदा गाढ झोपलेली होती. तिच्या शेजारी नुकतीच एक कन्या जन्माला आली होती. दैवी योजना अशी होती की वसुदेवाने ती कन्या घेऊन मथुरेत परत यायचं आणि कृष्णाला गोकुळात ठेवायचं. तो गोकुळातला क्षण म्हणजे दैव आणि प्रेम यांचं मिलन होतं. यशोदा आणि नंदाचा आनंद. पहाटे सूर्यकिरण पडताच गोकुळात आनंदाचा स्फोट झाला. संपूर्ण गाव जागं झालं, गायी हंबरल्या, वारा मंद सुटला आणि प्रत्येकाच्या ओठांवर एकच नाव होतं, कान्हा आला. यशोदा त्या दिवशी पहिल्यांदा कृष्णाला हातात घेत होती. तिच्या डोळ्यात पाणी आलं, पण ते अश्रू दुःखाचे नव्हते, ते आनंदाचे होते. तिला न कळत त्या बाळाच्या चेहऱ्यावरून तेज झळकत होतं. ती म्हणाली, माझं भाग्य जागं झालंय, माझ्या कुशीत स्वतः देव आला. नंद महाराजांनी संपूर्ण गोकुळात घोषणा केली, आज आपल्या घरात गोकुळराज आला आहे. त्या दिवशी गोकुळ फुलांनी, दीपांनी आणि आनंदाने उजळलं. प्रत्येक घरातून मंगल गाणी ऐकू येत होती. गायांच्या गळ्यातील घंट्या आपोआप वाजत होत्या आणि संपूर्ण वातावरण भक्तीने भारलेलं होतं. दैवी बालकाचं पहिलं दर्शन.
कृष्ण त्या दिवसापासून गोकुळाचा प्राण झाला. त्याचं नुसतं हसू पाहिलं तरी लोकांच्या मनातली थकवा नाहीसा होत असे. गायींना त्याचा सुगंध लागला की त्या आपोआप त्याच्याकडे येत. त्याच्या पावलांनी जमिनीला पवित्र केलं आणि त्याच्या स्पर्शानं लोकांच्या अंतःकरणात शांतता उतरली. कृष्ण गोकुळात आला तेव्हा गोकुळाच्या प्रत्येक कणानं जणू गायन केलं. आला आनंदाचा अवतार, आला आपल्या घरी गोविंदा. गोकुळाचा तो दिवस केवळ एका बालकाचा जन्म नव्हता, तो होता प्रेम, शांतता आणि आनंदाच्या युगाचा आरंभ. यशोदेच्या कुशीतलं ते बालक संपूर्ण जगाचं आधार बनलं. त्याच्या हास्यात गोकुळाने प्रकाश पाहिला आणि त्या क्षणापासून कृष्ण फक्त देव नव्हता, तो गोकुळाचा, आपल्या मनाचा, प्रत्येकाच्या आयुष्याचा प्रिय झाला. जिथं प्रेम आहे तिथं कृष्ण आहे.